नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, आज आपण मंगळवार दिवस, आज आपण लोणी मार्केटमध्ये आलो आहोत. लोणी मार्केटमध्ये मंगळवारी बी गाईची खरेदी विक्री होती, बुधवारची बी खरेदी विक्री होती. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर गाई खरेदी करायची असेल तर लोणी मार्केटला भेट द्या. बघू शकता मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये मंगळवारीच गाई यायला चालू होत्यात. चांगल्या क्वालिटीच्या गाई मिळतात. बघू शकता मित्रांनो, हा जोडा आहे, हा जोडा दुसऱ्या वेतामध्ये आहे. यांची दूध देण्याची क्षमता वीस ते पंचवीस लिटर दूध देण्याची क्षमता आहे. एक दहा दिवसाची कच्ची आहे, ही पंधरा ते वीस दिवसाची गाय कच्ची. सगळ्यात टॉप क्वालिटीच्या ह्या शेलार मामाच्या गाई आहे. बघू आपण शेलार मामासोबत चर्चा करू आपण. या मित्रांनो. नमस्कार मामा, या गायांची माहिती सांगा बरं आम्हाला.
नमस्कार. ही दुसऱ्यांदा आहे.
हां,
ही पंचवीस लिटर पिळलेली, पंचवीस लिटर पिळलेली.
किती आता किती दिन बरं?
आता या या वेळेला ते एक चार एक लिटर एक्स्ट्रा दिलं पाहिजे, म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस लिटर दूध देईल सध्या.
तुम्ही गॅरंटी काय काय देता
गॅरंटी गॅरंटी आपण सडाची आणि अंगाची गॅरंटी देतोय, दुधाची गॅरंटी देतोय.
दुधाची? हम्म.
पण एक पंचवीस लिटर पिळलेली पहिल्या व्यथाला.
मित्रांनो, गाय बघा शेलार मामाची, तुम्ही गाय बघून घ्या. दुसऱ्या वेतात आहे. मामा, हिचं काय हो?
ही एक वीस लिटर पिळलेली, यावेळेस ती बावीस ते चोवीस लिटर दूध देईल खात्रीशीर.
हां हां,
आणि आपण सडाच्या आणि अंगाच्या बाबतीत बांधून दूध पण दूध पण चांगल्या प्रकारे देईल, चांगली चांगली ठेवण आणि तिची बॉडी स्ट्रक्चर एकदम व्यवस्थित बॉडी स्ट्रक्चर.
ही बी गाय मित्रांनो बघू शक. हम्म. मामा, हिची किंमत काय मग साधारण?
नव्वद हजार नव्वद हजार
हां, आपल्या युट्यूबच्या मार्फत काही शेतकरी जर आले तुमच्याकडं तर काही कमी जास्त होईल का?
हां होऊ शकते.
होईल ना?
होय.
आणि हिची?
तिची सांगायला पंच्याण्णव हजार आहे, पंच्याण्णव हजार
हम्म. हां हां,
पंच्याण्णव हजार
युट्यूबच्या मार्फत आलं तर काही कमी जास्त होईल ना?
होऊ शकतो, होऊ शकतो.
होऊ शकतं ना? किती गाय असतं तुमच्याकडे आठवड्याला?
एक आपल्याकडे सहा ते सात गाय असतात,
हां, आपलं गोठावर असते का आपल्याकडे गाय?
गोट्यावर पण असते,
गोठावर किती गाय असते बरं?
ते सात ते आठ गाय असतात कंटिन्यू.
कंटिन्यू असत्या म्हणजे तुम्ही खेड्यावर फिरता की इथं?
हा खेड्यावरती
असे जर आधी मध्ये शेतकरी मित्र जर आले तर तुम्हाला तुमच्या गोठावर बी गाय भेटू शकते का?
मिळेल मिळेल, फिरून मार्केटातच देणार, फिरून पण देणार.
का तुम्ही फिरून देणार इथं गाय? हां, असं का? बघा आता मित्रांनो, आपण शेलार मामाच्या गाय पाहिल्या लोणी मार्केटमधल्या. अजून तुम्हाला भरपूर अशा गाय दाखवतोय मित्रांनो. बघा, गाय एक नंबर आहे, त्यात तुम्ही गाय बघू शकता. माझ्या पाठीमागं सुद्धा गाय आहे, समोर बी गाय आहे, तिकडे बी गाय भरपूर आहे. बघा, तुम्हाला मी सगळ्या गाया दाखवतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर लोणी मार्केटला यायचं असेल तर अवश्य तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकता हो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.